सोमनाथ सर यांच्यावर आता आपण किल्ल्याची जरा माहिती घेऊ.
जय शिवराय. हा कल्याण तालुक्यामधला श्री मलंगगड, जसं आपण बघता खाली याला मलंगही म्हणतात. पण मलंग म्हणजे कोण? जे आपले द- मच्छिंद्रनाथ होते, नाथ संप्रदाय, नाथ संप्रदायाच्या उत्तरेमध्ये त्यांचे साधू संत फिरायचे, त्यांना उत्तरेमध्ये मलंग म्हणायचे. आणि हे आपले मच्छिंद्रनाथाचाच हा गड आहे. इथे आपण बघू शकता खाली त्यांची तपस्याची गुफा आहे, तो त्यांचा मंदिर आहे. एकोणीसशे बावन्नमध्ये यांनी काबीज केलेली ही जागा आहे वक्फ बोर्डच्या अंतर्गत. पण म- मलंग म्हणजे मच्छिंद्रनाथ, त्यामुळे मच्छिंद्रनाथाचा हा गड आहे. शेवट इथे मराठ्याविरुद्ध इंग्रज इथला युद्ध झाला. त्या युद्धानंतर जेव्हा मराठ्यांचा पाडाव पडला तेव्हा ब्रिटिशांनी तुम्ही जे आले त्या पायऱ्या सगळ्या ब्रिटिशांनी तोडलेत का मराठ्यांचे परत इथं एकत्रितपणा येऊ नये म्हणून आपले प्रत्येक गडकिल्ले हे ब्रिटिशांनी का तोडले? तर मराठ्यांचा एकी एकत्र येण्याचा केंद्र म्हणजे हे गडकिल्ले होते, म्हणून त्यांनी पहिले आपला केंद्रबिंदू तोडला. त्यामुळे आपले मराठे दुभागले गेले. ते दुभागले ते आजवर दुभागलेलेच आहेत. आपापसामध्ये आपण बघता आपल्या मराठी माणसं कधीही एकवटत नाही, पण ही माणसं काही क्षणाचं फक्त एक नावापुरते ते एकवटतात. त्यांच्यासारखी एकी आपल्या धर्मामध्येही आली पाहिजे. त्यामुळे आपण गडकिल्ल्यांना येणे गरजेचे आहे, गडकिल्ले जपणे गरजेचं आहे. तर आपण बघू शकता वर ही ह्यांची काबीज सुरू होती, म्हणून आम्ही मागच्या वर्षी भगवा लावलेला आहे. तुम्ही वरती जाऊन भगवाही बघू शकता.
चाळीस फुटाचा आहे.
अडीच दिवसा अथक प्रयत्नाने तो सत्तेचाळीस फुटी भगवा आम्ही तो वर नेऊन ड्रिलिंग करून वर बसवलेला आहे. त्याची आपण रितसर परवानगी घेतली होती, कारण पत्रावर गेले अतिक्रमण हे आपल्या धर्मात नाही आहे.
त्याच्या दोनदा केसेस झाल्या.
नाही, केसेस नाही झाला, कारण आम्ही सहा महिने पाठपुरावा करत होतो. कारण वरती आधी एक भगवा होता, तो भगवा जीर्ण झाला होता, म्हणून आम्ही बदलण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. सहा महिन्यानंतर आम्हाला अथक प्रयत्नाने परवानगी मिळाली. त्यासाठी महेशदादा गायकवाड यांनी आपल्याला मदत केली परवानगीसाठी. आणि सहा महिन्यामध्ये आपण निधी जमा करून तो सगळा पाईप, बिल्डिंग बिल्डिंग सगळं मटेरियल, जागा वागा बघून आपण ठेवली. आणि सहा महिन्यात परवानगी मिळाली तेव्हा आपण तो रितसर लावला. तर आपण कुठेही काबीज करत नाही, आपल्या धर्मामध्ये काबीज धर्मच नाही आहे. त्यामुळे आपण काबीज न करता रीतसर परवानगी घेऊन कायदेनुसार कामं करू तर ते टिकतात, नाहीतर हेही उठायला वेळ लागत नाही. कारण ह्याच्याकडे लक्ष दिलं तर अगोदर खूप छोटी जागा होती, पण आता हळूहळू घरं वाढत चालली, इथला झाडं तोडत चालली, इथली घरं वाढत चालली.
अतिक्रम वाढत चाललंय.
पण वन विभाग इथे ह्यांच्यावरती लक्ष देणार नाही. पण आपण छोटासा काही इथे केला तर लगेच आपल्यावरती कारवाई होते. काय ह्यांच्यावरती कारवाई काय होऊ शकत नाही हे आपण विचारू शकत नाही त्यांना, कारण राजकारण्यांच्या वरद असतंच असतं. वर राजकारण्यांनी जर मनावर घेतला, वन विभागाने मनावर घेतला तर हे कधीही हटू शकतो. एवढाच बोलेल आणि थांबतो. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
सोमनाथ सर.